झाला नाही आवरून?
झालंय की.
चल मग जायचंय लवकर जाऊ दवाखान्यात.
हिला
तिला राहू दे घरी, ती आता झोपली आहे आहे की.
उठली तर.
हाय माझी मी घेऊन बसते तिला.
चल मग जाऊया, चल आता वेळ नको लावायला.
हा,
ते कानात कापूस घातलाय हा, त्या हे का- कान बांधायची कशाने?
कान नाही बांधत आता, हे आहे की.
आणि गा गारव्याचं
गाडीत जाणार आहे.
पण पुन्हा वारं लागलं, हात तोंड सुजलं, पाय सुजलं म्हणजे वाऱ्याने.
नाही का घातलंय कानात कापूस.
अगं कापूस नाही चांगलं बांधायचं असतंय का कान बांधून त्या हे जायचं असते दवाखान्यात.
आहे की टोपी आलाय.
अरे ऐकायचं नाही कुठली गोष्ट, बांध घ्या कान बांधायचं म्हणलं.
अहो लय गरम होतंय हो गा, खरं गरम होतंय.
पण आता गारव्यात जायचंय म्हणलं बांधावं लागेल का नाही?
आता गाडीत जाणार आहे ना कुठं.
गाडी जाणार, गाडीची एसी चालू असते, बांध कानाला.
नाही लावत एसी, मला माहिती आहे.
कानाला बांध म्हणलं का ते
बरं बांधते, पण आता नको वाटायला लागलं मला बांधायचं म्हटलं तर.
काय कर म्हणलं की हे होतंय पुन्हा मग माझं हे दुखतंय ते दुखतंय.
बाळ उठल ते कालव्याने रडणार नाही ना ती जाऊन तर लगेच होते आहे ना.
नाही रडत.
फोन का
आई दे तिला काढून ते स्कार्फ.
चार इथेच कुठं तरी पाहिजे असं.
मी काय वाटतं इथं यायला वाटतं.
हा
मी स्वेटर घातलंय त्याच्यानंच गरम व्हायला लागले मरणाचं.
आपण वारं बाहेर दवाखान्यात उतरून जाणार पुन्हा.
बाळ नाही रडणार.
नाही रडत ते. आता एकदा झोपलेली तिला हलवून उठवावं लागतं.
लय उशीर झाला झोपले ते.
हा
तिथे किती लय लय झालं, दहा पंधरा मिनिटं लागतील टाकत तोडायला.
काय माहिती किती वेळ लागतो.
घेते ती गेले की नंबर घ्या म्हणायचं, बाळाला ठेवून आले.
चालतंय.
चल फाईल बिल काय घ्यायचे
घ्यावं लागेल की तिथे फाईल.
कुठे?
घेऊ काय तिथे? तर ते गोळ्या पण देतो म्हटले होते, कसल्या कसल्या
रक्तवाढीचे ते
आता कशा रक्त हा ते रक्तवाढीच्या द्यायची.
रक्तवाढीच्या आणि कॅल्शियमच्या गोळ्या, कारण की रक्त कमी होतं ना. तर म्हटले आता परत तीन महिने खा, म्हणजे बाळाला तुझ्या दुधातून पो भेटन. तर कॅल्शियमच्या गोळ्या आणि रक्तवाढीच्या गोळ्या देणार म्हटलं होते.
मग घेऊन या की आता गेल्यावर.
आता आणतोय ती गोळ्या पण आणतो तिला, आता टाके पण तोडते ते.
हा
काय बघू मग आता डॉक्टर काय म्हणते ते.
काय म्हणतात बघा, निघते टाकी चांगले निघते, जाऊ काय नाही टेन्शन.
हा.
ह्यात पण भ्यायचं असतंय,
मग आता रे त्या कोरडे निघते का वल्ले निघते हे काय प्रत्येक ह्याला भेजच असते, हे नसते.
मग टाके तोडताना दुखत नाही का? आरूच्या कोरडे निघाले होते.
निघते आता पण कोरडे निघते.
लय अवघड आहे म्हणायचं मग आता हे.
मग
फोन केलता का?
दुखतोय मग.
नंबर दिलता का?
केलता फोन, ते म्हटले नाही येत कोणी, या म्हणून लवकर.
या म्हणलेत ना. चला मग जाऊया. विनोबा आहे का बघू, विनोबा घेऊन जाऊ.
जावा पड दिसा लवकर या लेकरू घरी.
लिंबू बिंबू काय
लिंबू असेल की नाही का लिंबू?
सगळ्या गोष्टी कसं सांगावं लागतं काय गुण
थांब मी देते थांब.
काय करायला लागली कुकरमध्ये?
हा.
कुकरमध्ये भात लावला मी आरूसाठी, मसाले भात.
आरूला मसाले भात साधं खाऊ वाटत नाही तिला.
हा,
काय वाटत नाही. कालच्यान म्हणते कर कर रे.
आरू कुठे आहे?
आरू बाहेर बसली.
आरू माझ्या आधी आवरून बसली.
तुम्ही
चल चल. काय म्हणते?
बाबाचा हे लावून दाखवा.
हा
कशाला लावत असतं?
हा, सगळेला असंच लावायचं असते बाहेर जाताना.
काय
चला
बाय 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 बाय.
चंदे, पुरीकडे लक्ष दे. पोटली बिटली जरा घेऊन बस. काय हा करू नको, घेऊन बस नीट.
हा. बसती जा.
कपडे घड्या घाल.
हे जा गप.
येऊ का जाऊन?
नको.
यायला रे, चल यायचंय तुला फिरायचंय.
नाही, मला यायचं नाही बाबा.
बरं चल चल, फिरायचं असेल चल.
हे मला यायचंच नाही.
येऊ का काय?
हा, या लवकर जाऊ.
तर मित्रांनो, आज रितुचे टाके तोडायचे होते. बरं, टाके तोडायचे का काय करायचे ते?
तेच टाके काढायला चालले.
टाके काढायला चाललोय. तर ह्यात पण भ्यायचं असते म्हणते काय बाबा, काय टाके कोरडे निघतात का ओले निघतात का ते, असं काय तर विषय असते. विनू बाहेर जाऊया. इथे
चप्पल घालते.
विनू बाह्या कुठे गेले काय माहिती. विनू भैया चल की. हो या आरू इकडे बसली काय आवरून?
नाही झालं.
आरुष इकडे बसला.
आरुषीकडे आहे.
कोण आहे ती? आरुष आहे काय?
हा, आरुष आहे.
कोण आहे तू?
नक्की आरुष आहे.
आरू आहे तू? पोरगा आहे काय तू? काय पुरगी आहे?
कुठं जायचं?
दवाखान्यात जाऊन येऊ चल.
दाखवा.
हम्म. जा, चालेल तुझं आवरून काय ना.
झाली आलो मग दवाखान्यात.
हे इथे आहे का? जाऊन येऊ. नाही बघ बा बशी बस.
हा, चालतंय बाबा आहे.
बाळाला घरीच ठेवलंय. रे तू पण ला किती टाइम लावती बघ की, लय वैताग देते.
कुठे गेलं?
अय काय करायला लागली तू गाडी बशी? हा
गाडीत बसायला लागलेला का ते? तर गाडी गाडी चालवणार आहे ती, तर चालव.
त्या आधीच गाडी बशी जाऊन थांबली. चल लवकर चल, लय उशीर लावा लागली.
झालंय की एक मिनिट, पूजा त्याला सांगते. पूजा दे, जर का उठली तर ते दुसरं औषध पाजतं ना तिला.
ती एक टाइम आहे कॅल्शियमचा ना, दहा ठेम दहा ठेम आहे ती.
हा दहा कॅल्शियमचं पाजलंय, दहा थेंबाचं.
तू नाही पाजला औषध?
एकदम सगळे औषध कशी पाजायची, लहान आहे ती अजून.
कसं वाटतंय?
हा लय भारी.
कसं वाटतंय आता? अजून गाडीत बसल्यानंतर अजून भारी वाटतंय.
हा चालले कुठे तर असं फिरायला, एका जागेला बसून वैतागले होते मी पण.
हे जावं रे.
ए मी पण येणार आहे, थांब की लागा.
जागा नाही वाटत आहे ना
आम्ही माणसांना ती नेत नाही रे.
जनावरांना.
तर मित्रांनो चला आता टाके तोडायला जायची तरी तुझे. काय म्हणला
आम्ही माणसांना नेत नाही म्हणलेलं.
मग?
अहो जनावरांना म्हणावं,
हा सॉरी, जनावरांना. ए जनावरांचं काय?
जनावरांना नेत नाही ना गाडीत, जनावरांना कसं नेणार तुम्ही बरं?
हा बरोबर आहे ते. ए, उतर रे.
अरे माणसांना, मी माणूस आहे.
हा. अरे तुला म्हणल्यावर तसे म्हणले ते.
अरे
बघ
ए पडशील पडशील नीट बस ग.
पडशील.
बघ, बायकांना सुद्धा कळलं.
काय बघा इथं किती गरम व्हायला लागले. एसी लावणार म्हटले होते,
एसी चालूच आहे पण तू कानाचं सोडू नको, कानाचं सोडलेलं चांगलं नसतंय म्हणते ती.
लय गरम व्हायला लागले.
अजून काल आपल्या पब्लिकनं कमेंट पण केली त्या ह्या व्हिडिओमध्ये पाचवीच्या कानात तुझ्या कापूस पण नाही, जमिनीवर बसते तसं कशा बस असते जमिनीवर.
माहिती अहो त्या दिवशी फक्त बसले होते म्हणजे, पण आता नाही बसत खाली का तर हातरून
काय काय पाळायचं मित्रांनो तुम्हीच सांगा आता मैत्रिणींनो.
नाही पाळते तसं मी घरात असल्यावर, पण तेव्हा ती पूजा होती ना, म्हटलं आता कुठं दोन मिनिटासाठी हातरत बसायचं, त्यामुळे पडत नाही पाळतं म्हटलं.
कोण पाळताय घरात? तीच की कोणाला पाळताय घरात?
मी स्वतःलाच
कोणाला पाळताय पण? हा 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 मला वाटलं नाही.
विरवया
हा लय
ए बाय बाय.
रस्ता
हलू नाही ही काही लय हलू बरं का.
ही रस्ते बघा आमच्या इथले, असले रस्ते ती, त्या असल्या रस्त्यातनं जायचं म्हटल्यावर हिला त्रास होतोय.
आणि येताना विनूभैया चक्क विसरले होते माझं ऑपरेशन झालंय म्हणून.
सणा मध्ये मी येत होतो पण आता जमाना आहे.
साना गाडी मी पोटाला धरून विनूभैया.
आता आता बाय मित्रांनो झिरोच स्पीड आहे तरी पण रस्ताच तसा आता काय करायचं.
स्पीड भावा, स्पीडच दिसेना. रस्ता इकडे लय खराब आहे. अजून इथल्या रस्त्याचं काम कधी होतंय काय माहिती, म्हणजे जेव्हापासून आम्ही आलोय का तेव्हापासून ही रस्ता असाच आहे.
खावा मटन, दाबा योग्य उमेदवाराचं बटन.
बटन तर काय काय सुद्धा नाही बघ, म्हणजे आतापर्यंत म्हणजे रस्ता तर कोणी बनवलाच नाही.
हा मग होतोय रस्ता. हा मी बनवतो चल, मला करा
तर ह्या वर्षी जर का तुम्ही ना नगराध्यक्ष म्हणून मला जर का निवडून दिलं तरी ए तू इथला नाही, तू श्रीपूरचा आहे,
मला रे तू गैरसमज करून गेला. मी कुठलं श्रीपूरला करून देऊ तरी पण इथं करून देतो रस्ता.
तर मला जर का तुम्ही नगराध्यक्ष करून दिलं तर मी आहे ना दोनच महिन्यात फॉर्च्युनर घेणार. हां अजून परत मी तुमच्या इकडे येणार पण नाही, तोंड पण दाखवणार नाही माझं.
रस्त्याचं काय झालं? रस्त्याचं बोल की, रस्ता करून देणार होता ना,
रस्ता बिस्ता काय सुद्धा कमी करून देणार नाही. आपण कुठे आश्वासन देत नाही, मी सगळं खरं बोलत असतो. फॉर्च्युनर घेणार, अजून काय माहिती त्याला बघला
बंगला बांधणार.
अजिबात या माणसाला तुम्ही करू नका, तुमचं मत त्या माणसाला देऊच नका अजिबात.
बांधणार.
मी पण देणार नाही आणि तुम्ही पण देऊ नका.
जाऊ द्या मित्रांनो, ही कॉमेडीतला विषय,
एकदाच देऊन फसलोय आम्ही,
हा
तर ही कॉमेडीतला विषय आहे मित्रांनो, जास्त
मनाव घेऊ नका,
लय सिरियस घेऊ नका.
मनावर घेऊ नका. आता हिचं काय करतो म्हणजे
चुकून तुम्ही करचाल नगर अध्यक्ष,
हा चुकून करता केलं तर काय नाही विषय, फॉर्च्युनर घेतो डायरेक्ट.
पण तरी पण चेष्टावर घालून टाका.
हां तसं पण मला कोण तिकीट देणार नाही, हां तोंड बघूनच कोण देणार नाही तिकीट.
आमची पूर्वी आली,
हां इकडून बाबा पुन्हा यायला लागली पूर्वी.
पूर्वी रिक्षा आली, पूर्वीची मजा करतो.
तर चला आता दवाखान्यात जाऊया. दवाखान्यात टाके तोडल्यानंतर तुम्हाला ती वेगळा व्हिडिओ बघायला भेटेल. तर धन्यवाद.